गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत. मी मधुरजग फाउंडेशनतर्फे सर्वांचं स्वागत करतो. Jagdish Kabre सर अध्यक्ष, कुमार नागे आणि मी मयूर कुलकर्णी. सर्वांचं इथे आल्याबद्दल धन्यवाद. कार्यक्रमाची सुरुवात करू. थोडक्यात रूपरेषा सांगतो. अतिशय छोटेखानी आणि पॉइंटेड आपला कार्यक्रम आहे. आपण काही पुस्तकांचं प्रकाशन करणार आहोत. राईट सोसायटी आणि Jagdish Kabre यांची पुस्तकं आहेत. कुमार त्याच्याबद्दल सांगेलच आपल्याला पुस्तकांबद्दल. हा जो पुरस्कार आहे मधुरजग विवेकवादी पुरस्कार, तर विवेकवादी पुरस्कार आपण देणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडून मनोगत ऐकू. चिन्मय सुमित आपल्या पाहुणे, त्यांच्याकडून आपण त्यांचं मनोगत ऐकू आणि Jagdish Kabre पुरस्काराबद्दल, मधुरजग फाउंडेशनबद्दल आपल्याशी बोलतील. मधुरजग फाउंडेशनचं काम करताना मला वाटतं थोडी ओळख करून मला द्यायची गरज आहे. हे एक पुरोगामी विवेकवादी असं फाउंडेशन म्हणता येईल. काळ असा आहे की मी जितक्याही आर्टिस्ट लोक असतील, पत्रकार असतील, वैचारिक असतील, स्टुडंट्स असतील, थोडी काहीतरी धाकधूक किंवा भीतीची भावना आजकाल मनामध्ये असते आणि पुरोगामी, प्रतिगामी या शब्दांवरून द्वंद्व वगैरे सुरू असतात. तर एक छोटासा थॉट एक्सपेरिमेंट मी तयार केला, तो आपण करून बघू. कारण कसं आहे की आपल्या पाहुण्यांकडून ऐकायला आपण आज उत्सुक आहोत आणि मला वाटतं मी स्वतःही आहे. तर जसं व्यायामाला गेल्यानंतर सरळ आपण जड जड वजन सरळ उचलत नाही, आपण वॉर्मअप करतो. खरं इथे बसलेलं आहे, बरोबर सर? तसं वॉर्मअप आपण करू म्हणून मी एक छोटासा थॉट एक्सपेरिमेंट करतो. आपल्याला एका जगाची कल्पना करायची आहे. आता डोळे बंद केले तर कदाचित हेल्प होईल, हात जोडायची तशी गरज नाही आहे. आपण एका जगाची एक फक्त कल्पना करू. तुम्हाला इमॅजिनेशनसाठी डोळे बंद करता येतील. एक असं जग जिथे प्रत्येक मूल आपली पूर्ण क्षमता विकसित करू शकते, त्याचं पोटेन्शियल फुलफिल करू शकते, जिथे कोणी उपाशी राहत नाही, जिथे प्रत्येकाला आरोग्य, शिक्षण आणि समान संधी मिळतात, जातपात सोडून सर्वांना समान आदर आणि संधी मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे मानव एकमेकांशी आणि निसर्गाशी सुसंवादात राहतात, ज्या जगात न्याय आणि शांती आहे, असं हे जग आहे. हे तुम्ही इमॅजिन करा.
ओके, आता मला सांगा, हे जे जग होतं याची कल्पना करताना तुम्ही हे जग कुठे आधी होऊन गेलंय असं इमॅजिन केलं की पुढे येणार आहे, की आपण तयार करू शकतो असं इमॅजिन केलं? आपण आवाजी मतदानाने घेऊ. ज्यांनी इमॅजिन केलं असेल की असं जग पूर्वी होतं त्यांनी कृपया आवाज द्या किंवा हात वरती करा म्हणजे कळेल, राईट? कधीतरी असा एक काळ होता तिथे आपल्याला परत जायचंय, बरोबर? आणि असे कोण लोक आहेत जी हे जग असं आपण घडवायचंय किंवा पुढे येणार आहे, भविष्यात आहे, असे कोण लोक असतील, राईट? म्हणजे अगदी वाद न घालता हे जे लोक आहेत ना की आपल्याला घडवायचंय त्यांना मी प्रगतिशील किंवा पुरोगामी म्हणतो. कारण आपला विचार असतोय की आपण काहीतरी करू शकतो, आपल्याला पुढे काहीतरी जायचंय. आणि मला नाही वाटत की पुरोगामी किंवा प्रतिगामी कुठल्याही पॉलिटिकल स्पेक्ट्रमवरचे, वैचारिक स्पेक्ट्रमवरचे कुठलेही लोक असतील जे म्हणतील की नाही, तुम्ही जे जग सांगितलं ना ते आत्ता आहे, आपल्याला कुठे पुढे मागे नाही जायचंय. त्यामुळे प्रतिगामी आणि पुरोगामी ॲटलिस्ट किमान याच्यावरती तरी आपलं एकमत होऊ शकतं. तर पुरोगामी म्हणलं म्हणजे प्रगतिशील हा शब्द येतो. आपल्याला जे जग घडवायचं आहे त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ते प्रयत्न कसे करायचे नक्की शांततेच्या मार्गाने, विचार करून, एकमेकांशी बोलून, तिथे हा विवेकवादी शब्द येतो. असे आम्ही स्वतःला रॅशनल, विवेकवादी, पुरोगामी म्हणून घेतो. ही थोडक्यात ओळख आहे. असं हे मधुरजग फाउंडेशन आणि असा हा मधुरजग पुरस्कार आजचा, ही थोडक्यात ओळख झाली. तर मला वाटतं आपण कुमार नागेंकडे वळूया. पुस्तक प्रकाशन आपल्याला करायचं आहे. Jagdish Kabre आणि कुमारजी मी थोडक्यात ओळख करून देतो. लोक म्हणतात ना की वाळवंटामध्ये रेती विकणारा माणूस, तसा हा मला माहिती असणारा सगळ्यात चांगला सेल्समन. इनफॅक्ट मला जे सर्वात चांगले सेल्समन माहिती असतील ते म्हणतात की हा सर्वात चांगला सेल्समन आहे म्हणून. कारण कळत नाही की तो आपल्याला काहीतरी विकतोय, तो विचार विकतो. एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये तो सेल्सचा हेड आहे आणि ब्राईट्सचा सर्वेसर्वा म्हणता येईल. ब्राईट्सचं काम, मधुरजगचं काम, वेगवेगळ्या वैचारिक संघटना, विवेकवादी संघटना यांना जोडण्याचं काम, लोक जोडण्याचं काम हे तो करत असतो.
चांगला सेल्समन बोलणार आहे, त्यामुळे शांत ऐका. हे जे माझ्याकडून जे थोडंसं काम झालं ना 10 एक वर्षात, ते असं काही ठरवून वगैरे असं काय झालेलं नाही. म्हणजे मुळातच ती जर का वाईट घटना घडली नसती, दाभोलकरांचा खून झालाच नसता ना, तर मी ह्या कार्यासाठी बाहेरच नसतो पडलो. मी आपलं माईंसोबत माई सांगतील तसं काम करत राहिलो असतो आयुष्यभर. म्हणजे that is comfortable. वर्षातून कधीतरी एखादं व्याख्यान द्या, एखादं काहीतरी दिवाळीची वर्गणी गोळा करा, असं पेरिफेरीवरचा जॉब केला असता. पण ते एक स्वतः काहीतरी भूमिका घ्यावी, अखंड राज्य, अखंड देश फिरावा, देश देशाबाहेरच्या राष्ट्र लोकांना भेटावं आणि त्यांना पोटतिडकीनं सांगावं की उठा, आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि ह्या आजाराचा आपल्याला रूट कॉज शोधून काढायचा आहे. आणि मग त्या भ्रमंतीमध्ये गेली 10 वर्ष फिरलो आणि फिरत असताना अनेक सहकारी भेटले. त्यातला एक सहकारी म्हणजे काबरे सर. या आधीच्या पिढीने खूप दिलं, दाभोलकरांनी दिलं, मला सगळ्यांची नावं आज काल 15 ऑगस्ट शंतनू, माझा मित्र शंतनू गेला. गेल्या वर्षी मी ह्याच वेळेला इथेच उभा राहून शंतनूबद्दल मी 4 शब्द बोललो. असे अनेक सहकारी सोडून गेले, सुनील देशमुख सर गेले आणि असं एकटेपणा असं झाला लाईफमध्ये. आता काय करायचं? मग असे नवीन दाभोलकर, नवीन शंतनू आपल्याला उभे करावे लागतील, हताश होऊन जमणार नाही. आणि मग त्याच्यातून हे हळूहळू हळूहळू संघटन उभं राहिलं, 10, 20, 100 करत करत आता भारतामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट असोसिएट असणारे जवळपास 10 ते 15 हजार असोसिएट ब्राईट सोसायटी सोबत आहेत आणि भारतातलं हे सगळ्यात मोठं राष्ट्रीय लोकांचं ऑर्गनायझेशन आहे. मी आजच्या कार्यक्रमाकडे वळतो. माझं नाव कुमार नागे, मी ब्राईट सोसायटीचा सेक्रेटरी आहे. सोमवार ते शुक्रवार पोटापाण्यासाठी काम करतो. शनिवारी पूर्ण दिवस सकाळी 6 ते 11 ब्राईटसाठी डेडिकेटेडली आणि फार जिद्दीने मी देतो गेली 10 वर्ष. रविवार फॅमिलीसाठी देतो आणि त्यातून महाराष्ट्रभर आपले असे छोटे छोटे का होईना पण एक चांगले असे ग्रुप तयार झालेले आहेत की जे स्पष्टपणे, निर्भीडपणे आणि उंबरठ्याच्या बाहेर भूमिका घेऊ शकतात. हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही स्पष्ट असणं पण महत्त्वाचं आणि ॲट the same time तुम्हाला जाहीर पद्धतीने बोलता आलं पाहिजे की येस, हे जे कन्सेप्ट आहेत जातीचे, धर्माचे, अंधश्रद्धेचे, हे नॉनसेन्स आहेत, माणसासाठी उपयुक्त नाहीत, हे स्पष्टपणे तुम्हाला बोलता आलं पाहिजे. तर ही भूमिका घेणाऱ्या ह्या सगळ्या समूहांचं ब्राईट सोसायटी आणि त्याच्यातून आधीची पिढी, मगाशी म्हटलं की वालावलकर सर असतील, बेडेकर असतील, दाभोलकर असतील आणि काबरे. मग काबरे सरांशी गाठभेट झाली आणि मग त्यांनी सांगितले की मला असं वाटतंय की हे आपण विचार पुढे नेताना मध्ये माधुरी मॅडमचं निधन झालं, म्हणजे त्या निमित्तानं आपण हा मधुरजग पुरस्कार देतोय. मधुरजग म्हणजे माधुरी काबरे आणि Jagdish Kabre. आणि मग त्यांच्याकडे त्यांची जी काय पुंजी होती ती त्यांनी विश्वासाने ताब्यात दिली आणि सांगितलं की तुला जे योग्य वाटतं ते कर. मग आम्ही त्याचं एक फाउंडेशन बनवलं आणि त्या फाउंडेशनमधून मानवी जीवन जगताना अनेक अडचणी येतात, त्या पार करून जिद्दीने आणि अभिमानाने उभं राहणाऱ्या व्यक्तीला आपण हा पुरस्कार देतो. यावर्षी आपली पुरस्कर्ती सोनाली आहे. सोनालीबद्दल आपण सगळं बोलणार आहोत आणि कर्तृत्ववान मुलगी आहे, तिच्याबद्दल आपण बोलू. आता कार्यक्रमाचं उद्घाटन कसं करायचं, एक छोटंसं, आपण तर बाकीचं काही कांड कर्मकांड करू शकत नाही, पण आपल्या याच्यामध्ये छान छान पाहुणे आलेत, खूप सारे आलेत. खरं विनोद पण येणार आहे, पण थोडा उशीर लागेल विनोदला यायला साधनेचा. पण चिन्मयी आहे आपल्यासोबत. चिन्मयीचं तुम्हाला माहिती असेल की मराठी प्रेम पण आहे आणि ती विचाराने फार चांगली आहे, अत्यंत बॅलन्स माणसं आणि जे आपल्या पिढीमध्ये आहेत अशी लोकं. आम्ही लहान असताना डॉक्टर लागू, मुळभाऊ, अशी खूप माणसं म्हणजे त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या पायाशी बसून खूप सारं समजून घेण्याचा प्रयत्न केला. पु ल देशपांडे असतील, अनेक जण. अशा पुढच्या पिढीमध्ये कलाक्षेत्रामध्ये स्पष्ट भूमिका घेणं हे फार मोठं करेज आहे. आपल्यासोबत चिन्मयी सुमित आहे आणि चांगलं आहे, एक नवऱ्याचं नाव लावणं मस्त गोष्ट वाटते, जरा छान आडनाव विरहित वगैरे. आपल्यासोबत सुमित पण आहे, त्यामुळे मला असं वाटतं की सुमित चिन्मयीसोबत असताना भरपूर लोकांनी गर्दी केलेली असावी म्हणून थोडा उशीर झाला असावा असं. तर ओके, आपल्या कार्यक्रमामध्ये चिन्मयी आहे, सुमित आहे, आपली पुरस्कर्ती आणि आजची सत्कारमूर्ती सोनाली आहे, काबरे सर आहे, वंदनाताई आल्या, शमसुद्दीन सर आलेले आहेत. आणि म्हणजे सरांचं तर आणखी म्हणजे त्यांच्यावरती मला तासभर बोलावं लागेल की खरोखर मुस्लिम समाजामध्ये प्रबोधनाची जी परंपरा दलवाईंनंतर जी काही खंडित झाली आणि त्या परंपरेला तितक्या बॅलन्स आणि तितक्या नॉलेज बेस्ट असणारी जी काही परंपरा चालवणारे शमसुद्दीन सर तिथे आलेले आहेत. आपण हे सगळ्यांचं स्वागत करूया. आणि बरेच मंडळी आहेत, सगळे तुम्ही ब्राईटचे आहात, सगळे वेगवेगळे पदाधिकारी आहात. उत्तमराव आलेले आहेत, ते आपलं एक पत्रक चालवतात अंधश्रद्धा निर्मूलनाचं वगैरे, असे अनेक सहकारी आहेत. मी आपल्यापैकी एक नैमित्त म्हणून काही जणांना पुढे बोलवतो, विनंती करतो आणि आपण पहिल्यांदा पुस्तक प्रकाशन करून ह्या कार्यक्रमाचं हे करू. काबरे सरांनी अजूनपर्यंत 36 पुस्तके लिहिली, 36, आणि आता 4 पुस्तकं येत आहेत. ही 4 जी पुस्तकं येत आहेत ना, ही सुद्धा अशीच आहेत की नेहरू असेल, गांधी असेल, कोणी असेल, जे जे गैरसमज आहेत कोणाबद्दलही का असे ना, ते गैरसमज सोशल मीडियावरून असे येत असतात, त्यांची वेलॉसिटी खूप जास्ती असते, तर ती वेलॉसिटी ते थांबवतात आणि सांगतात की बाबा हे असं नाहीये, तू स्वीकार नको स्वीकारू, that is your call, पण दिस is the fact. एखाद्या गोष्टीतला नाटकीपणा, एखाद्या गोष्टीतला जो काही ज्याला आपण म्हणतो ना काहीतरी असं मिथ बाजूला काढून सत्य सोप्या चांगल्या परंतु स्पष्ट शब्दामध्ये सांगणारा हा माणूस म्हणजे Jagdish Kabre. वयाच्या 35व्या वर्षी हा माणूस म्हणजे काबरे, त्यांना कानाचा आजार झाला, कानाचा आजार झाला. वयाच्या 45व्या वर्षी फक्त अंगावरच्या वस्त्रानुसार हा माणूस घराबाहेर जावं लागलं आणि 40-45 नंतर त्यांनी पूर्णपणे स्वतःचं लाईफ उभं केलं, 40 पुस्तकं लिहिली आणि लाखो रुपये वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या संस्थांना दिले. काबरे. आणि कौतुक जे काही आता त्यांनी ते कधीही काही मला अशा आटी तटी टाकत नाहीत, कंडिशन तू असं कर तसं कर, काही नाही. त्यांना सांगितलं हे असं असं आहे, ओके फाईन, कधी नाही. हे अशी जी माणसं आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला उभारी येण्यासाठी अशी ही माणसं हवीत. ब्राईटचे जे उद्दिष्ट आहेत, मयूरने मगाशी सांगितले की सांधा काय ही मधुरजग आणि ब्राईटमध्ये जो भातृभाव म्हणतो आपण, the connection between two organisation is rationalism, बुद्धिप्रामाण्यवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन, हा दोघांमधला सांधा आहे. लाईफ गुंतागुंतीचं असतं, स्ट्रेट फॉरवर्ड काही नसतं. तुम्हाला 2 किलोमीटर जरी जायचं असेल तरी खड्डे आहेत, सिग्नल आहे, तुमच्या गाडीचं इंजिन आहे, लॉट ऑफ थिंग, बऱ्याच गोष्टी असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या यशाला अपयशाला कारणीभूत असतात. या कर्तृत्वाची गाथा पुढे नेत असताना एका भारतीय मुलीचा वयाच्या 9व्या वर्षी एका अपघाताने पाय गेले आणि एका वयामध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे. ह्या दोन टोकांमधले जे अंतर आहे, ह्या दोन टोकांमधल्या अंतरामध्ये एकदाही चुकूनही कोणत्या तरी बुवा बाबाची, कोणत्या तरी अंधश्रद्धेची मदत न घेता स्वकर्तृत्वाने उभी राहिलेली मुलगी म्हणजे ही सोनाली, तिचा आपण सत्कार करणार. आणि निव्वळ या मुलीचा आजचा सत्कार हा समारंभ एक आहे, ही सुरुवात आहे. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या कोणी कर्तृत्ववान मुली असतील, सोनालीच्या सल्ल्याने, चिन्मयीच्या सल्ल्याने यापुढे आपण असे पुरस्कार आणि त्यांना मानसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न हा मधुरजग तर्फे राहील.
मला असं वाटतं की हा पुरस्कार आपण, मी चिन्मयी विनंती करतो की प्लीज सोनालीला पुरस्कार द्यावा. सगळ्यांनी उभं राहून आपण अभिवादन करू त्यासाठीचं, आणि मग सोनाली मनोगत व्यक्त करेल. सो प्लीज ते इन्व्हॉल्व आहे तेच, म्हणजे ॲज it is packing असलं तरी चालेल. या या, शुअर शुअर, अगदी या या या, प्लीज प्लीज सगळ्यांनी प्लीज.
Thank you. अतिशय हृदय मला मनोगत वाटलं. आणि आता आपण जगदीश काबरेंकडून ऐकूया. सुमित प्लीज.
आणि त्यांनी अभिप्राय द्यायचा तर त्यांचं भाषण व्हायला पाहिजे की आधी. सगळा कार्यक्रम संपल्यावर तो अभिप्राय देणार ना.
बरं बरं बरं, चालेल, तसंही चालेल. हे अध्यक्ष शुअर शुअर, तसंही येस प्लीज.
सर्वांचे लाडके आणि मला वाटतं त्यांच्या भाषेत त्यांचा शब्द आहे संगोट्यांचे दोडके असे Jagdish Kabre सर. कुमारनी त्यांच्याबद्दल सांगितलंच आहे, त्यांनी लिहिलेली पुस्तकं, त्यांचा संघर्ष, त्यांचं मधुरजग फाउंडेशन सुरू करण्यामागची त्यांची भूमिका, आणि ही मला म्हणजे मी वैयक्तिकदृष्ट्या ऐकलेली सर्वात रोमॅन्टिक स्टोरी वाटते त्यांची. त्यांच्या जोडप्यानी सामाजिक दृष्टिकोन ठेवून जे काम केलं आणि मधुरजग जे स्थापन केलं, ही मला खूप एक रोमॅन्टिक कथा वाटते. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकूया या पुरस्काराबद्दल आणि फाउंडेशनबद्दल.
मी मध्ये बोलणार आहे, कारण तुम्ही सारखंच आता म्हणताय की घरगुती कार्यक्रम आहे, घरगुती कार्यक्रम आहे. मला मधुर जग हे नावच मला खूप आवडलेलं आहे. आणि ते मी ना एका कुठल्या तरी मुलाखतीमध्ये सांगितलं होतं दुर्गाबाईंबद्दल की त्यांची मुलाखत घेतल्यानंतर तर तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय आवडतं, तर त्या म्हणाल्या होत्या की मला जगण्याचंच मोठं सुख वाटतं बघ. तर मला वाटतं की सगळ्या गोष्टी आहेत, आता तर सगळ्या खूप असं आपल्याला वाटतं की खूप आवाज झाला आणि मी पण खूप तक्रार करते त्याच्याबद्दल, पण मला वाटतं जग मधुर होणं हे फार आवश्यक आहे. आणि पुरस्काराचं ते नाव असणं हे फार मला फार फार गोड वाटलंय.
Great great sir, तुम्ही हेच करून घ्या. सुनील, एक चित्रपट निघू शकतो, खरोखर सांगतो. आणि आहे थरारक आहेत ते आता कधीतरी बसू संध्याकाळी. ठीक आहे. अरे सर, एकही संध्याकाळच्या मिटिंगला ब्राईटच्या कोर कमिटीला आमंत्रण बाय डिफॉल्ट.
साथीनो, आज आपला एवढा देखणा आणि वैचारिक कार्यक्रम आपण सगळ्यांनी अनुभवला आणि आता आपण समारोपाकडे आलो आहोत. मला मुळातच मधुर जग फाउंडेशन याची एक तुम्हाला थोडीशी निर्मिती कशी झाली त्याची कथा सांगायची आहे. थोडीशी पर्सनल होईल, पण असाध्य रोगाशी झुंजताना सुद्धा विवेकी माणसाचं सजग मन आणि त्याला कसं सजग भान असतं हे याच्यातून तुमच्या लक्षात येईल. तर झालं असं की 2010 साली मी थोडा आर्थिक स्थिर स्थावर झालो. आम्ही दोघेही शिक्षक, मी गणित आणि विज्ञान शिकवतो आणि माधुरी ती तिचा लोगोमध्ये चेहरा आहे, तर ती सगळ्या भाषा शिकवायची, गणित म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी आणि संस्कृत. संस्कृतमध्ये ती शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये MA घेऊन फर्स्ट क्लास फर्स्ट आली आणि तिथं गोल्ड मेडल मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही घरी ग्रुप ट्युशन घ्यायचो, एका छताखाली सगळे विषय व्हायचे आणि तसं करताना 2010 सालापर्यंत आम्ही व्यवस्थित स्थिरस्थावर होऊ लागलो. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी असं ठरवलं की आपल्या मिळकतीतील, वार्षिक मिळकतीतील 10% रक्कम बाजूला काढायची आणि ती जी गरीब होतकरू मुलं आहेत ज्यांना पैशाच्या अभावी शिक्षणाला अडथळा निर्माण होतो आहे त्यांच्यासाठी आपण ती वापरावी, असं आम्ही करत होतो. आणि असं होत असताना 2018 साली एप्रिलमध्ये तिचा स्वादुपिंडाचा कर्करोगाचं निदान झालं. मग तो तिसऱ्या पायरीवरचा प्रकार निदान झालं तेव्हाच, त्याच्या आधी काहीच लक्षण नव्हतं. मग व्हिपल सर्जरी केली. तिला सतत वाचनाची आणि ज्ञानाची फार आवड होती, म्हणून तिने मग कर्करोगासंबंधी, स्वादुपिंडाच्या कर्करोगासंबंधी प्रचंड शास्त्रीय माहिती वाचली. व्हिपल सर्जरी म्हणजे काय हे वाचलं आणि त्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की व्हिपल सर्जरी केल्यानंतर जरी ती यशस्वी झाली, मुळात ती खूप कमी वेळा यशस्वी होते, पण जरी ती यशस्वी झाली तरी माणूस जास्तीत जास्त 7 वर्ष जगू शकतो, हा आजपर्यंत जग रेकॉर्ड आहे. आणि तो आहे ॲपलचा निर्माता स्टीव्ह जॉब, जो व्हिपल सर्जरी नंतर फक्त 7 वर्ष जगला होता, त्याच्यापर्यंत कुणी जगलेलं नाही आहे. तेव्हा ही तिने स्पष्ट सांगितलं की जगदीश, आता माझं आयुष्य हे फक्त 7 वर्षाचं आपण समजूया, पण मी 7 वर्ष पण जगेन की नाही शंका आहे. तेव्हा उपचाराला सुरुवात केली, किमोथेरपी सुरू झाल्या.
हे करत असताना तुम्हाला गंमत सांगतो की सर्वसाधारणतः कर्करोग झालाय असं निदान झाल्यानंतर सर्वसाधारणपणे ती माणसाला खूप त्रास होतो. माझ्याच बाबतीत का झालं, मी काय पाप केलं होतं, असं आपण बऱ्याचशा सामान्य माणसं बोलताना बघतो. पण माधुरीला जेव्हा पहिल्यांदा सांगितलं तेव्हा फक्त ती रडली, पण नंतर ती कधीही रडली नाही. तिने त्याच्याशी झुंज द्यायला सुरुवात केली की काय होतं बघूया. फक्त ती मला एवढंच म्हणायची की आपण डॉक्टरांना सांगूया की मला वेदना कमी होतील अशी औषध द्या, म्हणजे मग मी आनंदाने मरायला तयार आहे. आम्ही अशा वेगवेगळ्या गप्पा मारत होतो आणि त्यावेळेला तिला ती म्हणाली की जगदीश, आता आपण, मी तर काय फार दिवसाची सोबती नाही आहे, पण आपण हे जे काही कमवलेलं आहे हे आपण तर थोडंफार देतो तर करतच आहोत, पण एक स्थायी स्वरूप त्याला मिळायला हवंय, तर काय करायला हवं? मग मी तिला म्हटलं की आपण असा एखादा ट्रस्ट तयार करू शकतो. तर ती म्हणाली की ठीक आहे, आपण वारसांना काही रक्कम देऊन उरलेली आपण तसं हे करू शकू. पण तिला म्हटलं नाही, आत्ता तुझं कॅन्सरचं जे निदान आहे त्याच्यावरचे उपचार चालू आहेत, ते किती खर्च होईल आपल्याला माहीत नाही, त्यानंतर आपण बघू. किती सहजपणे ती बोलली माहिती आहे, ठीक आहे मी गेल्यानंतर कर. त्यानंतर बरोबर 16 ऑगस्ट 2022 ला ती गेली. आज 16 ऑगस्ट तिसरा स्मृतिदिन आहे. आता ती गेल्यानंतर 4-6 महिन्यांनी मी मग काय करावं, कसं काय स्वस्त करावं याचा विचार करायला लागलो. आमच्या सांगलीच्या काही मित्रांशी मी बोललो आणि मग ज्यांना ट्रस्टचा अनुभव आहे असे माझे मित्र कुमार नागे यांना म्हटलं आपण काहीतरी करूया, आणि त्यांनी ती कल्पना उचलून धरली. आणि मग ट्रस्टचं सगळं बाळंतपण ज्याला म्हणतात ते कुमार नागेंनी केलं. म्हणजे रजिस्ट्रेशन करणं, धर्मादाय आयुक्ताकडे पाठपुरावा करणं, त्या ट्रस्टची आपण जी घटना बनवतो त्याच्यामध्ये उद्देश आणि कार्य आणि हे सगळं सांगताना शब्दांची योजना काटेकोरपणे करणं, हे सगळं त्यांनी व्यवस्थितपणे केलं. आणि अथपासून इतीपर्यंत त्याचा संपूर्ण सहभाग असल्यामुळे मी बऱ्यापैकी निश्चिंत होतो. आणि त्याच्या जोडीला एकदा ट्रस्ट स्थापन व्हायला जवळजवळ वर्ष लागला आम्हाला. ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर मग ट्रस्टचा लोगो काय असावा असा विचार आला.
मग म्हटलं ट्रस्टच्या लोगोमध्ये माधुरीचा चेहरा असेलच, पण त्याचबरोबर तिचे विचार आणि सामाजिक जाणीवा असणारे विचार असे त्या ट्रस्टमध्ये असतील. आणि त्यामुळे आपण ते लिहिलेले आहेत स्वातंत्र्य, समता, न्याय आणि निर्भयता. हे तिचे स्वतःचे असे जगण्याची हे होती, वृत्ती होती आणि ही सामाजिक जाणीव पण तिच्या मनामध्ये होती. तर अशा पद्धतीचा लोगो तयार केला. माधुरी ही खऱ्या अर्थाने माझी नुसतीच सहचारिणी नव्हती, लौकिक अर्थाने बायको जरी असली तरी शेवटपर्यंत ती माझी मैत्रीण आणि प्रेयसी होती. आम्ही कधीच नवरा बायको म्हणून जगलो नाही अगदी. तर अशी ही मधुर जगची कल्पना. आता मधुर जग हे नाव कसं आलं मगाशी म्हणाल्या, तर माधुरीतला मधुर आणि जगदीशमधला जग असं एकत्र करून आम्ही मधुर जग फाउंडेशन, कारण आम्हा दोघांनाही असं वाटत होतं की आजचं जग जे आहे त्यापेक्षा जी माणसं समाजात झोकून देऊन काम करतायत त्यांच्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहनपर काही केलं आणि त्यांना आणखीन बढावा दिला तर अशा प्रकारे भविष्यातलं जग का होईना पण मधुर जग निर्माण होईल. तर अशा पद्धतीने मधुर जगची ही जन्मकथा आहे. आता महत्वाचं मला जाहीरपणे पहिल्यांदा सांगायचं की कुमार नागे याच्यामुळे हे फाउंडेशन मोठ्या प्रमाणात व्यवस्थित मूळ धरू शकलेलं आहे आणि यापुढे तो ते चांगल्या पद्धतीने करणार आहे, म्हणून त्याचे सर्वप्रथम मी जाहीर आभार मानतो. आणि महत्वाचं म्हणजे आमचे दोन सहकारी, एक मयूर कुलकर्णी आणि दुसरा अक्षय, कुठे गेला तो?
अक्षय आहे का रे? जरा अक्षयला बोलवा कोणीतरी.
अक्षय बोला.
बोला बोला. फार कर्तृत्ववान मुलगा आहे तो.
तर हा अक्षय जो आहे त्याने संपूर्णपणे आमच्या ट्रस्टचं आर्थिक निगुती कशी निगुतणी करावी तर या अक्षयने ते संपूर्ण काम केलेलं आहे.
अक्षय ये, बस बस
आणि मयूरचं वैशिष्ट्य असं आहे की तो कुठलंही काम करताना बोलत नाही फार, पण न बोलता सतत असं व्यवस्थितपणे मांडणी करत असतो की त्यावेळेला व्यवस्थित सतत कामात असतो तो या बाबतीत.
बस बस ये.
त्यामुळे त्याचंही मला कौतुक वाटतं की न बोलता काम कसं करावं हे शिकावं ह्याच्याकडनं अगदी. तर अशा प्रकारे ही तीन मंडळी आहेत ही आमच्या मधुर जग फाउंडेशनचे आधारस्तंभ आहेत असं म्हणायला हवे. आणि आता मीही वयस्क झालेलो आहे, केव्हा काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे मला सगळा मधुर जगचा डोलारा ह्यांना सांभाळायचा आहे. आणि ही मधुर जग फाउंडेशन सामाजिक चळवळ, सामाजिक समाज चळवळीमध्ये काम करणं, आमचे उद्देश महत्वाचे ठळक उद्देश असे आहेत की जी माणसे समाजातल्या विपरीत परिस्थितीशी झगडून समाजात विवेकवादाचा बी रुजवायचा प्रयत्न करतायत त्या माणसांना मदत करणे, प्रोत्साहन देणे.
प्रचार
जर समाजात काम करताना आजच्या काळात तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जर एखादा स्पष्टपणे बोललात तर तुमच्या भावना लगेच टचकन दुखावतात आणि मग तुमच्यावर FIR केलं जातं, अशा बऱ्याच काही गोष्टी होतात. तर अशी जी सामाजिक चळवळीत काम करणारी माणसं आहेत त्यांना कायदेशीर आणि मानसिक बळ देणे आणि सल्ले देणे हे आमच्या ट्रस्टचं एक काम असणार आहे. आणि तिसरं, शैक्षणिक दृष्टिकोनातून मदत करणे, अशी ही सगळी आमची ठळक उद्देश असे आम्ही म्हणू शकू. बाकी मग बरेच आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की सुरुवातीला मधुरजग फाउंडेशन निर्माण होण्याच्या आधी 3-4 वर्ष आम्ही मधुरजग पुरस्कार ब्राईट संस्थेच्या बरोबर द्यायचो. मग जेव्हा मधुरजग फाउंडेशन रजिस्टर झाला, हा पहिला सोहळा त्याचा आहे आणि पहिला पुरस्कार आपण सोनाली नवांगुळ यांना दिलेला आहे. सोनाली नवांगुळांचं आत्ता आपण भाषण ऐकलं, अनुभव समृद्ध भाषण होतं आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला सगळ्यांना नेमकं अपंगत्व हे जरी शारीरिक असलं तरी मानसिक नसतं हे समजावून दिलं. तेव्हा त्यांनी आमच्या पुरस्काराचा स्वीकार केला म्हणून त्यांचा मी आभार मानतो.
तुम्ही मला तुमचं पुरस्कार घेतलं याबद्दल thank you.
अगदी अगदी अगदी. हे सगळं आपलं कुटुंब.
आणि महत्वाचं म्हणजे चिन्मयी सुमितचं की त्यांनी कुमारने सांगितल्याबरोबर लगेच होकार दिला. त्या मुळात खंबीर अशा त्रिमुक्तीचं काम करणारे आहेत, नुसत्याच कलाकार नाहीत पण भूमिका घेऊन काम करणारे आहेत आणि त्यांनी ते मान्य केलं, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या ह्या घरगुती कार्यक्रमाला तुम्ही सगळे आवर्जून हजर राहिलात, तुमचं प्रेम
ट्रॅफिक मधून आवर्जून, ट्रॅफिक मधून इंटू ब्रॅकेट.
<laughs> तर तुमचं हे प्रेम माझं असंच राहू दे आणि मधुर जग पुढे आणखीन अशीच वाढू दे, एवढं म्हणून मी थांबतो.